भायगाव गंगा शाळेतील श्री विनायक देशपांडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. वैजापूर, दिनांक 30 सप्टेंबर. वैजापूर पंचायत समिती शिक्षक पतसंस्थातर्फे तालुक्यातील दिला जाणारा 2024-25चा आदर्श शिक्षक पुरस्कार भायगाव गंगा शाळेतील विनायक देशपांडे यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी तालुक्याचे लोकप्रिय व्यक्तिमत्व श्री दिनेश भाऊ परदेशी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पदाधिकारी उपस्थित होते. आदर्श शिक्षक विनायक देशपांडे यांना हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून संपूर्ण शाळेचा आहे, अशी भावना ठेवून शाळेतील सर्व शिक्षक वर्गांना, गावकऱ्यांना सोबत घेऊन हा पुरस्कार स्वीकारला. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री रमेश कदम, मुख्याध्यापक श्री रामेश्वर राऊत, केंद्रप्रमुख श्री सोळसे सर, शिक्षक सचिन मुंजाळ सर, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.